नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. एम एम आर डी एला काम पूर्ण करण्याचे परिवहन मंत्र्यांचे निर्देश. खासदार नरेश म्हस्के यांची ठाकरे गटावर जोरदार टीका आणि बिबट्यामुळे ठाण्यात भीतीचं वातावरण. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सेक्टर क्रमांक चार, पाच आणि सहा या परिसरातील मंजूर विकास आराखड्यानुसार नियोजित रस्त्यांचा विकास मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यामार्फत करण्यात येतोय. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्यांची कामं डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात यावीत असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या कार्यालयात आयोजित बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील एम एम आर डी एच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध योजनांच्या प्रगतीचा आढावा घेत असतानाच ते बोलत होते. यावेळेला ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव तसंच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची अतिरिक्त आयुक्त अश्विन कुमार मुदगल आणि विक्रम कुमार यांच्यासह अभियंता आणि इतर अधिकारीही उपस्थित होते. मंत्री सरनाईक पुढे म्हणाले की या प्रकल्पाअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रातील घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी लक्षात घेऊन मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या परिसरातील डीपी रस्ते विकसित करण्यात येणार आहेत. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेले सेवा मार्ग हे एकतीस डिसेंबर अखेर मुख्य रस्त्याला जोडण्यात यावेत. तसंच मेट्रो स्थानकाचे जिने रस्त्याच्या मधोमध न उतरता ते रस्त्याच्या दोन्ही कडेला उतरवण्यात यावेत. हा प्रकल्प राबवल्यामुळे घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर कमी होईल. तसंच परिसरातील नागरिकांना पर्यायी रस्ते उपलब्ध होतील आणि वीस रस्त्यांपैकी पाच रस्त्यांचं स्वतंत्र सर्वेक्षण सुरू असून उर्वरित दहा रस्त्यांचे नवीन विकास कामं लवकरच अंतिम करण्यात येणार आहेत. ठाणे शहरातील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी एम एम आर डी A आणि ठाणे महापालिका प्रशासनानं एकमेकांना सहकार्य करून गतीनं प्रकल्प पूर्ण करावेत असं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळेला केलं. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. नुकतीच फडणवीस यांच्यासोबत झालेली ठाकरे गटाची भेट यावर प्रतिक्रिया देताना म्हस्के म्हणाले की ही भेट देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारलेली नाही. उद्धव आणि आदित्य यांचा इतिहासच असा आहे, आधी टीका करायची आणि नंतर त्याच नेत्याच्या भेटीला जायचं. म्हस्के यांनी ठाकरेंच्या राजकीय भूमिकांवरही सवाल उपस्थित केलाय. शरद पवारांवर टीका करून नंतर त्यांची भेट घेतली, सोनिया गांधींवर टीका करून त्यांच्या पायाशी गेले आणि आता फडणवीसांवर टीका करून त्यांची भेट घेतली. काही दिवसांनी एकनाथ शिंदेनाही भेटायला जातील असा टोला त्यांनी लगावला. यावेळेला त्यांनी उद्धव ठाकरे गटाच्या ढासळत्या स्थितीकडे लक्ष वेधलं. बुडायला लागलेली माणसं कुणाला तरी आधार शोधत असतात. मिठी नदीच्या काळात दिनो बुडालाय, तो दिनो आता त्यांना घेऊन बुडणार आहे, अशी खोचक टिप्पणी त्यांनी केली आहे. खासदार म्हस्के यांनी सामना वृत्तपत्रातील मुलाखतीचा उल्लेख करत उद्धव ठाकरे यांच्या विधानावर टीका केली. पक्ष संपायला आलाय तरी उद्धव ठाकरे अजूनही अहंकारातून बोलतायत. त्यांच्या पक्षाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे काय म्हणतात, मी पुन्हा येईन, पण कोणत्या पक्षातून येईन हे माहिती नाही. हेच त्यांच्या पक्षाची सध्याची अवस्था स्पष्ट करते. सगळं सोडून जात आहेत, थोडं तरी पक्षाची काळजी घ्या असा उपरोधिक सल्लाही त्यांनी दिलाय.
या टीकेमुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं असून ठाकरे गटानं यावर काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे, तर तुम्ही कसं पाहता? अ, शिंदेच्या शिवसेनेला झटका आहे असं म्हटलं जाते.
बघा, अशी भेट झाली की नाही अजूनही देवेंद्रजींनी त्यास दुजोरा दिलेला नाही आहे. पण आपणास माहिती आहे की आत्तापर्यंत हा इतिहास आहे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचा. शरद पवारांवरती टीका केली, शरद पवारांना भेटायला गेले. सोनिया गांधींवरती टीका केली, सोनिया गांधींना भेटायला गेले. देवेंद्रजींवरती टीका केली, आता देवेंद्रजींना भेटायला गेले. काही दिवसांना एकनाथ शिंदेवर टीका करतायत, त्यांना भेटायला येणार आहेत. काय माहितीये का, बुडणारा माणूस आहे तो आधार तर शोधतो ना, मिठीचा गाळ. आता गाळामध्ये हे बुडालेले आहेत.
ठाण्यातील इंदिरानगर भागात बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी वन विभागाला केली असून तसं निवेदन त्यांनी येऊर येथे वनक्षेत्रपालांना दिलं आहे. ठाणे महानगरपालिका पंधरा इंदिरानगर कब्रस्तान हनुमाननगर परिसरामध्ये तीन दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढलाय. तसंच ही दाट वस्ती असल्यानं लहान मुलं नागरिकांचा वावर जास्त प्रमाणावर होतोय. सदरचा परिसर हा झोपडपट्टीमय असल्यानं बऱ्याच नागरिकांच्या घरात शौचालय नसल्यानं नागरिक रात्री शौचालयाचा वापर करण्याकरता जात असतात. सदरच्या बिबट्यानं परिसरातील कुत्राही उचलून घेऊन गेलाय. त्या कारणानं परिसरातील नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. ही बाब फार गंभीर असून बिबट्यानं परिसरातील कोणत्याही नागरिकावर हल्ला केल्यास नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या घटनेकडे वन विभागानं गांभीर्यानं विचार करून बिबट्याला ताब्यात घेण्याकरता तातडीनं आवश्यक ती कार्यवाही करावी अशा मागणीचं निवेदन स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी निवेदनात दिली आहे.
दादा, गेले दोन तीन दिवसापासून इंदिरानगरमध्ये एक अ, बिबट्या अ, परिसरामध्ये फिरतोय, त्यामुळे लोकांमध्ये घबराट पसरलेली आहे. आज निवेदन दिले, तुम्ही काय?
हो, त्या संदर्भातच मी वन विभागाला आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. माननीय आपले संजय गांधी उद्यान वनक्षेत्र यांचे जे वनक्षेत्रपाल आहेत सुरोशे साहेब, ते ॲक्च्युली या ठिकाणी आता नाही आहेत, ते बोरिवलीला मिटिंगसाठी गेलेले आहेत. मी निवेदन त्यांच्या असिस्टंटकडे सादर केलेलं आहे, परंतु लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर पत्ते खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. यावरून राज्यात संताप व्यक्त होऊ लागला असून यातूनच अखिल भारतीय छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तटकरे यांना माणिकराव कोकाटे यांच्या विरोधातील निवेदन देताना पत्ते फेकले. त्यामुळे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ करत बेदम मारहाण केली.
यावर आता राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत सत्तेचा इतका माज बरा नव्हे अशी टीका सरकारवर केली आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर पत्ते खेळत असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. हा विधिमंडळाच्या सभागृहातील व्हिडिओ असल्याचा दावा केला जातोय. त्यावरून कोकाटे यांच्यावर टीकेचा भडीमार होऊ लागलाय. यावरून राज्यात संताप व्यक्त होऊ लागला असून यातूनच रविवारी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूर दौऱ्यावर होते. त्यावेळेला त्यांना अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार यांनी निवेदन देताना पत्ते फेकले. सभागृहात गेम खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही याबाबत निवेदन त्यांनी दिले. गेम खेळायचा असेल तर तो घरी खेळा असं सांगत जोरदार घोषणाबाजी केली. या प्रकारानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीच्या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि मारहाण करणारे राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यावर टीका होतीये. ही टीका पाहून चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांसमोर येत दिलगिरी व्यक्त केली आहे. असं असलं तरी या मारहाण प्रकरणाबाबत आता सर्वत्र प्रतिक्रिया उमटतीये. यावर आता राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत सत्तेचा इतका माज बरा नव्हे अशी टीका सरकारवर केली आहे. राबोडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमील शेख हत्याकांडाचा फेरतपास करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. हा विषय डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी अधिवेशनात मांडला होता. त्यामुळे फेरतपास प्रक्रिया सुरू झाली आहे. याबद्दल जमील शेख यांच्या मुली जोबिया आणि जायरा यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची निवासस्थानी भेट घेऊन आभार व्यक्त केले. डॉक्टर आव्हाड आमच्यासाठी लढत असल्यानं न्याय दृष्टीपथात आलाय असं या मुलींनी सांगितलं. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ऋणनिर्देश व्यक्त केलेत. डॉक्टर आव्हाड यांच्याकडेच त्यांनी हे पत्र सोपवलं असून मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना हे आभारपत्र द्यावे अशी विनंती केली आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतल्यानंतर झोबिया आणि जायरा यांनी सांगितलं की आव्हाड यांनी विधानसभेत आम्हाला न्याय देण्यासाठी संघर्ष केला. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी अठरा जुलै रोजी विधानसभेत केलेल्या भाषणात जमील शेख यांच्या हत्येचा फेरतपास करण्याची घोषणा केली. तसंच शेख कुटुंबाला न्याय देण्यास आपण बांधील असून योग्य तपास करून फडणवीस यांनी न्याय देऊ असं भाष्य केलंय. याबद्दल आम्ही बहिणी आणि आमची आई त्यांचे आणि विषय पटलावर आणणारे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे मनापासून आभार मानतो. आम्हाला लढण्याची प्रेरणा वैभवी संतोष देशमुख हिच्याकडून मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांनी आमचा आक्रोश पाहून फेरतपासाचा निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत असं नमूद करून त्या म्हणाल्या की नव्यानं होणारी ही चौकशी आणि तपास हा चांगला चांगल्या अधिकाऱ्यांच्या हाती द्यावा, जेणेकरून ते कोणत्याही आमिषाला आणि कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाहीत याची काळजी घ्यावी. कारण पैसा आणि राजकीय दबाव हे बरंच काही करून जात असतात. आता ज्यांच्याकडे तपास काम आहे त्या दिलीप पाटील यांनी करोडो रुपये उकळलेत. त्यांनी तपास भरकटवला आहे. तपास अधिकारी दिलीप पाटील अनेक पुराव्यांना बगल देऊन आरोपपत्रांमध्ये आरोपींना बाहेर सहाय्यभूत ठरणाऱ्या गोष्टी करून ठेवल्या आहेत असंही वकील सांगतायत. पण आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, त्यामुळे न्याय करत असताना योग्य त्या अधिकाऱ्यांच्या हाती तपासाची सूत्र द्याल याबद्दल आम्हाला खात्री आहे असं म्हटलंय. ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रामध्ये अंमली पदार्थांच्या सेवांबाबत तसंच विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यानं तरुण पिढी अंमली पदार्थाच्या आहारी जाताना दिसते. या अंमली पदार्थांच्या सेवांवर आणि विक्रीवर तसंच नाशमुक्त तरुण पिढी करण्याच्या अनुषंगानं ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सर्व विभागांना आदेश देत कारवाईचे निर्देश दिले होते. यामध्ये ठाणे गुन्हे शाखा घटक एकला यश प्राप्त झाले. ठाणे गुन्हे शाखेला गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली होती की मुंब्रा बायपास मार्गावर एक इसम त्याच्या वाहनामधून एम डी हा अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे. या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुंब्रा बायपासजवळ सापळा रचून मारुती कारमधून जाणाऱ्या मोहनलाल गुणेशजी जोशी उर्फ शर्मा याला ताब्यात घेऊन त्याची आणि त्याच्या गाडीची तपासणी केली असता पोलिसांना एक लाख एकोणसत्तर हजार सव्वीस हजार रुपये किमतीचा एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थांचा साठा हस्तगत करून त्याच्या विरोधात मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून आरोपींनी हा अंमली पदार्थ कुठून आणला आणि कोणाला विक्री करणार होता याचा तपास पोलीस करतायत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. एम एम आर डी एला काम पूर्ण करण्याचे परिवहन मंत्र्यांचे निर्देश. खासदार नरेश म्हस्के यांची ठाकरे गटावर जोरदार टीका आणि बिबट्यामुळे ठाण्यात भीतीचं वातावरण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.